जालना जिल्ह्यातील जाफराबाद तालुक्यात बोरखेडी गाव आहे. या गावातील एक आमचा सैनिक समाधान पाष्टे हा सैन्यामध्ये होता. या देशातल्या अनेक ठिकाणी त्यांनी सीमेचं संरक्षण केलं आणि असं करत असताना त्यांना आजारपण आलं आणि गेले काही दिवसापासून पुण्याच्या मिलिटरी हॉस्पिटलमध्ये ते इलाज करत होते, परंतु त्यामध्ये यश नाही आलं आणि काल त्यांचा देवाज्ञा झाली. आज बोरखेडी गायकी या ठिकाणी त्यांच्यावर अंत्यसंस्कार होणार आहे. केवळ बोरखेडी गायकी नाही, तर या परिसरातील सर्व नागरिक त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी या ठिकाणी आले. मी सुद्धा जालना लोकसभा मतदारसंघ आणि बोरखेडी गायकी येथील नागरिकाच्या वतीनं समाधानला श्रद्धांजली अर्पण करतो.
आमच्या गावामध्ये फार मोठं असं दुःख झालं, कारण की आमच्या इथून एक तरुण फौजी ड्युटीत असताना अचानक तिथून हॉस्पिटल आला आणि हॉस्पिटलमध्ये बिमार पडला आणि तो शहीद झाला. खरं म्हणजे तो फौजी व्हायच्या अगोदर त्यांनी 2-3 वेळेस तो फेल झाला, पण मला तो मामा म्हणत होता. मामा म्हणत असताना मी त्याला सांगितलं, म्हणलं बा, मेहनतीला फळ भेटतं आणि ते इमानदारीपूर्वक आपण मेहनत केली पाहिजे. आणि तो म्हणजे मागून लगे वय होत चालल्यामुळे तो थांबला होता, पण मी म्हणलं नाही, शेवटपर्यंत जिद्द सोडायची नसते. त्यांनी शेवटपर्यंत ती जिद्द केली आणि फौजीमध्ये भरती झाला. खरोखर म्हणजे कठीण परिस्थितीमध्ये घराचं वातावरण एकदम हालाखीचं होतं. मी त्याला सांगायचं आहे, बुवा काही पैसे लागले तर मला मागायचं आहे, पण जिद्द सोडू नको, कारण की आपल्याला गाव घडवायचं आहे, गावातून आपल्या पोराला मार्गदर्शन करायचं आहे. त्याच्याकरता त्यांनी जिद्दीनं मेहनत केली. 2-4 वेळेस प्रयत्न करून आखरी शेवटी तो त्यांच्या शेवटच्या याच्यामध्ये हे झाला. पण फौजी झाल्याच्या नंतर त्यांनी चांगली सेवा केली. म्हणजे प्रामाणिक पोऱ्या आमच्या गावामधून, मोजकं बोलणे, जास्त काही प्रक्रिया देणे नाही, असं त्यांनी काम या ठिकाणी केलं.
गायकी येथील भूमिपुत्र समाधान प्रभाकर पाष्टे यांना वीरमरण आले. कारण भारतमातेची सेवा करण्यासाठी आपल्या गावातून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालण्यासाठी एक चांगली नोकरी आणि त्यातून देश सेवा घडाव म्हणून समाधान प्रभाकर पाष्टे हे सैन्य दलामध्ये सामील झाले, पण काही कारणामुळं काही गोष्टी अशा असतात की काही गोष्टी आपल्या हातच्या नसतात. कारण सर्व परिस्थिती चांगली असताना अचानक छोटंसं कारण घडलं आणि मेंदू आणि असा एक अवयव आहे की तो आतापर्यंत जगामध्ये जेवढ्या शास्त्रज्ञांनी शोध लावले, चांगलं चांगलं काम केलं, त्यांचा 2% सुद्धा यूज झालेला नाही. आणि या मेंदूचा छोटासा एक कुठं मार लागल्यानं आजार झाला आणि त्यापासून त्यांना हॉस्पिटलमध्ये वीरमरण आले. कारण ड्युटीवर असताना माणूस हॉस्पिटलमध्ये गेला तर तो वीर मरणच ठरलं जातं, कारण तो देश सेवेसाठीच काम करत होता. अचानक कुठेतरी मार लागला आणि या कुटुंबावर खूप मोठा दुःखाचा डोंगर कोसळला. आम्ही काल परवाच आमचे मित्र बोरखेडी गायकीचे शंकर पाटील यांचा फोन आला आणि सैनिक बोर्डातून फोन आला आणि सर्व हे दुःख कळालं. कारण हे दुःख शब्दात मांडण्यासारखं नाही आहे आणि हे दुःख कोणाही एकाचं दुःख नाही आहे, पूर्ण आपल्या देशाचं दुःख आहे. कारण तो भारत मातेची सेवा करण्यासाठी नोकरीमध्ये होता, पण काही कसं आहे की काही गोष्टी आपल्या हातच्या नसतात, परमेश्वरांना राखून ठेवलेले आहे. आणि समाधान भूमच्या पाठीमागं जे कुटुंब आहे, 1 वर्षाचा मुलगा, आई वडील, भाऊ, कारण हे दुःख त्यांचं नसून आपण सगळ्यांचं दुःख आहे. आणि समाजाना आणि कोणी असो, शासकीय असो, राजकीय असो, शेतकरी असो, सर्वांनी अशा कुटुंबाला धीर देणं गरजेचं आहे. म्हणून इथं एवढी हे जनसमुदाय इथं उपस्थित झालेला आहे. कालपासून या गावाचं जेवण खावण सगळे चुली पेटल्या नाहीये कुठंच. असं म्हणजे एक दुःख, म्हणजे खूप मोठं दुःख आहे. साता समुद्रावर उठणाऱ्या लाटापेक्षाही दुःख आहे, पण या दुःखातून या कुटुंबाला सावरणं हेच आपलं कर्तव्य बनतं. म्हणून मी माजी सैनिक संघटनेच्या वतीनं व माजी सैनिकांच्या वतीनं इथं उपस्थित आहोत. आम्ही त्यांच्या दुःखामध्ये सामील आहोत. समाधान भूच्या कुटुंबाला या दुःखातून सावरण्याची शक्ती दो, समाधान मुलावर चांगली जागा मिळो, अशी त्या विधात्याचरणी सर्वांच्या वतीनं प्रार्थना करतो, भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो.